आई सोडून गेली आजी स्वर्गवासी झाली बाप देवाघरी गेला आता सांभाळी विठ्ठला माळेवाडी येथील अनाथ मुलांची मदतीसाठी हाक हा लेख लिहितायत समाजाचे जागरूक नागरिक या नात्याने मनोज कुमार मस्के दोन वर्षांपूर्वी आई घर सोडून पळून गेली आईच्या माघारी बाप आणि आजी आईची माया देत होते पण नियतीला ते मान्य नव्हते या कुटुंबाला कोणाची दृष्ट लागली कुणास ठाऊक ऑगस्टमध्ये बापही हिरावून घेतला आणि मायेचा हात तोंडावरून फिरवणारी आजी ही जग सोडून गेली अगदी खेळण्या बागडण्याच्या वयात त्या कोवळ्या लेकरांवर संसाराची धुरा सांभाळण्याची वेळ येऊन ठेपली शेवटी आई पळून गेली आजी देवाघरी गेली बाप गेला आता सांभाळी विठ्ठला असे म्हणण्याची वेळ त्या चिमुकल्या भावा बहिणींवर आली माळेवाडी तालुका शिराळा येथील ही घटना मोठी मुलगी सुवर्णा चौदा वर्षांची विद्या बारा वर्षांची तर मुलगा प्रसाद अकरा वर्षांचा अथर्व अवघ्या दहा वर्षांचा चौघांच्याही वाट्याला अनाथाचं जगणं आलं दहा अकरा वर्षांची असतानाच आई वडिलांची दररोज भांडणे होत असल्याने आई आम्हाला सोडून निघून गेली त्यानंतर वडील आणि आजी आमचा चांगला सांभाळ करत होते परंतु थोडेच दिवसात वडीलही स्वर्गवासी झाले पाठोपाठ आजीही आम्हाला सोडून गेली आणि आम्ही अनाथ झालो असे पाण्याने भरलेल्या डोळ्यांनी चौदा वर्षांची सुवर्णा सांगत होती माझं नाव सुवर्णा विकास दिंडे मी आश्रमशाळा जावडे येथे शिकते आम्ही चौघं पण आम्हाला तिथे माझ्या आत्ती आणि मामांनी टाकलेला आहे आणि पप्पा ऑगस्ट महिन्यात वारलेले आहेत आणि आई होती ती आद म्हणजे पप्पा वारायच्या अगोदरच आम्हाला सोडून गेलेली आहे आई आम्हाला साधारण दोन तीन वर्ष झालं सोडून गेलेले आहे नंतर आम्ही तोपर्यंत आजीसोबतच राहत होतो नंतर पप्पांना अटॅक आला वडील ही आम्हाला सोडून गेले त्यानंतर मामा आत्ती यांनी आम्हाला आश्रमशाळेत इथे टाकले नंतर चौघही भाऊ आम्ही तिथंच आहे त्यानंतर शाळेला जर सुट्टी जर पडली तर काका काकी बसे इथे येतो आणि आम्ही राहतो शाळेचा खर्च शाळा करते पण कपडे बाकीचा खर्च मामा चुलता करतात पण तरी पण ते एवढं पण म्हणजे आम्ही मागत तेंची पन उड़ी नाही कारण की त्यांची पण एवढी परिस्थिती नाही आमचा सांभाळ करण्यासाठी आमच्या चुलत्यांकडे किंवा पै पाहुण्यांच्यात कोणाचीही परिस्थिती चांगली नाही मांगरूळ येथे राहत असणारी आत्ती सुजाता व मामा आकाराम हे टॅक्सी ड्रायव्हर म्हणून काम करतात यांनी आश्रमशाळा जावळे रत्नागिरी येथे अनाथ आश्रमात या भावंडांना ठेवले तिथे शिक्षणाचा आणि जेवणाचा खर्च मोफत असल्याने सध्याही चौघे भावंडे अनाथ आश्रमातच राहतात अकाराम दगडू खांडेकर मी बी एक साधा ड्रायव्हर आहे परंतु मला जेवढं शक्य होईल तेवढे मी ह्यांना मदत करतो आता मी आश्रम शाळेमध्ये त्यांना दा हे केले दाखल केलेले आहेत परंतु वरचं कॉन्टॅक्ट असते परंतु मी बी एवढी त्यांना मदत करू शकत नाही कारण का मला बी एक दोन मुलं आहेत त्यांचे बी शिक्षण आहे चुलता चुलती ते बी हँडीकॅप आहेत बाकीकडून आपल्याला कुठल्या आमदार खासदारांची काहीसुद्धा मदत नाही आम्ही गेलो पण काहीसुद्धा कोणी काही केलेले नाही माझ्या परिणामी जेवढं शक्य आहे तेवढे करतो पण ते त्या लोकांना तेवढं पूर्ण शक्यच नाही काही कधी कुणाला मदत करायची असेल तर कोणीही पुढे येऊन मदत मुलांना करू शकता त्याच्यापेक्षा काय काय आता मी बोलू शकत नाही आश्रम शाळेतील शिक्षक सुट्टीला गावाकडे आणून सोडतात आणि गावाकडे चुलते आणि चुलते आहे परंतु दोन्हीही अपंग त्यामुळे त्यांना जगणे मुश्किल असताना या चार मुलांचा ते कसा सांभाळ करतील मांगरूळ येथे राहणारे आत्ते आणि मामा हे वरचेवर येत असतात कपडे देत असतात परंतु तुटपुंजा पगारात त्यांचंच भागत नाही मग या मुलांचं कुठून भागवणार आई बाबा आजी यापैकी कोणाचाच मायेचा हात तोंडावर फिरत नसल्याने दिलेल्या कपड्यांना उभारा मिळणार का हा प्रश्न प्रामुख्याने उभा राहतो खरं तर ही भावंडे एकमेकांच्या चेहऱ्यावर हात फिरवतात आणि दुःख गिळून टाकतात गरज आहे त्यांना मायेच्या उभाऱ्याची गरज आहे त्यांना पुढच्या वाटचालीची आपल्याच भागातील ही अनाथ मुलं काय त्यांचा गुन्हा होता का बरं हे दुःख त्यांच्या वाटेला आले कोण त्यांना जेवला का खाल्लं का झोपला का म्हणून विचारत नाही विचार केला तर अंगावर काटा मारतो मे महिन्याच्या सुट्टीत सरांनी गावाकडे आणून सोडलं खरं पण आधीच कसं तरी जगत असणारे चुलते आणि चुलती त्यात या चिमुकल्याची भर ना कुणाची मदत ना कुणाची मेहरबानी खाल्लं तर खाल्लं नाहीतर उपाशी राहिलं अशी अवस्था असताना या घराकडे खरंच धनवाण आपल्या नजरा वळवतील का आणि आपल्या खिशात हात घालून या कुटुंबाला मदत करतील का या आशेची वाट बघत हे कुटुंब दिवस ढकलत आहे खऱ्या अर्थाने या कुटुंबाला मदतीची गरज आहे आज या कोवळ्या मुलांचा कोणताही दोष नसताना त्यांना या यातना का भोगाव्या लागत आहेत कदाचित येणारा काळ त्यांच्यासाठी सुखकर असेल परंतु चालू काळ हा तेन्चा...